नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत मराठी विषयाची पेडागॉजी आणि विषयावर आधारित तीस महत्त्वपूर्ण प्रश्न. तर मित्रांनो, आपण मागील मराठीचा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, हा त्याचा पार्ट टू असणार आहे. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणते वाक्य भाषा शुद्ध आहे? ए मी काल पुस्तक वाचला, बी मी काल पुस्तक वाचले, सी मी काल पुस्तक वाचते, डी मी काल पुस्तक वाचत. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये पाच सेकंदामध्ये द्यायचं आहे. आपल्याकडे पाच सेकंद आहेत, तर नक्की या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे ते कमेंट सेक्शनमध्ये द्या आणि तीसपैकी आपल्याला किती गुण मिळणार आहे हे पण आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे मित्रांनो. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत जुळून राहावे. पेपरमध्ये असेच प्रश्न येणार आहे मित्रांनो. आपण जरा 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 काठीण्य पातळी वाढवून वाढवत चालत आहोत. तर या या सिरीजमध्ये तुम्हाला किती गुण मिळते ते बघायचं आहे मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्याला किती स्कोअर येणार आहे कमेंट करा. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देखील कमेंट करा आणि आपली पातळी तपासा मित्रांनो. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मी काल पुस्तक वाचले. मित्रांनो, या मराठी व्हिडिओची जे पहिल्या पार्टचा जो व्हिडिओ लिंक आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथे जाऊन तुम्ही पहिला व्हिडिओ देखील बघू शकता. प्रश्न दुसरा, काव्याचा आत्मा रस आहे हा मतप्रवाह कोणी मांडला? Option A Acharya Shankar, option B Bharatmuni, option C Panini, option D Kalidas. तर मित्रांनो, पाच सेकंदामध्ये आपल्याला या प्रश्नाचं देखील उत्तर द्यायचं आहे कमेंटमध्ये आणि आपल्याला तीसपैकी किती गुण येणार आहेत ते पण सांगायचे आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी भरतमुनी. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. सौंदर्य या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द कोणता आहे या खालीलपैकी ते सांगायचं आहे मित्रांनो. ऑप्शन ए कोमलता, ऑप्शन बी रमणीयता, ऑप्शन सी उत्सुकता, ऑप्शन डी स्नेह. तर मित्रांनो, आपल्याला कमेंटमध्ये पाच सेकंदामध्ये या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. ही पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल मित्रांनो, ज्याचं नाव आहे Job Station R. तिथे जाऊन चॅनलला फॉलो करा, तुम्हाला ही पी डी एफ तिथे मिळून जाईल. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रमणीयता. पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणता शब्द अव्यय आहे? ऑप्शन ए लवकर, ऑप्शन बी पाणी, ऑप्शन सी विद्यार्थी, ऑप्शन डी झाड. तर मित्रांनो, यापैकी योग्य उत्तर काय राहणार आहे ते आपल्याला सांगायचं आहे. पाच सेकंद आहेत आपल्याकडे. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही सिरीज आवडत असेल तर कमेंटमध्ये येस लिहा. जर सिरीज जास्त आवडत नसेल तर किती स्कोर आला आपल्याला ते कमेंटमध्ये सांगायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, सिरीज आवडत असेल तर येस करा मित्रांनो. सिरीज सिरीज आवडत नसेल तर सर आवडत नसेल तर ज्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ हवा आहे त्या विषयाचे नाव टाईप करा मित्रांनो आणि आपला स्कोअर किती तीसपैकी येणार आहे ते पण आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए लवकर. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. अनुदान अनुदिन या शब्दाचा योग्य अर्थ काय आहे? अनुदिन या शब्दाचा योग्य अर्थ काय आहे? ऑप्शन ए एकदाच, ऑप्शन बी दररोज, ऑप्शन सी अचानक, ऑप्शन डी कधी कधी. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला आलं पाहिजे, तर कमेंटमध्ये आपल्याला सांगायचं आहे. कमेंटमध्ये सांगताना मित्रांनो खूप लोक direct A B C D असं टाईप करताय, तर तसं टाईप न करता प्रश्न पाचवा असं लिहा, त्यासमोर डॅश आणि आपलं जे पण उत्तर असणार आहे ए बी सी डी काही पण ते त्याच्यासमोर टाईप करा मित्रांनो, बरोबर. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दररोज. पुढचा प्रश्न बघूया.
सभ्य या शब्दापासून असभ्य हा शब्द कसा तयार होतो? ऑप्शन ए प्रत्यय, ऑप्शन बी उपसर्ग, ऑप्शन सी समास, ऑप्शन डी रूपांतर. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असू शकते हे आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी उपसर्ग. पुढचा प्रश्न बघूया. सुख दुःख हा कोणत्या प्रकारचा समास आहे? ऑप्शन ए अव्ययीभाव, ऑप्शन बी द्वंद्व, ऑप्शन सी तत्पुरुष, ऑप्शन डी बहुव्रीही. तर मित्रांनो, हे आपल्या सर्वांना माहीत आहे की याचं उत्तर काय राहणार आहे. तर हा द्वंद्व समास आहे मित्रांनो, समास आहे. तर पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न आठवा, भाषेतील ध्वनी हा कोणत्या पातळीशी संबंधित आहे? ऑप्शन ए व्याकरण, ऑप्शन बी शब्दरचना, ऑप्शन सी ध्वनी विचार, ऑप्शन डी अर्थविचार. पाच सेकंदामध्ये आपल्याला उत्तर द्यायचं आहे मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ध्वनी विचार. पुढचा प्रश्न, प्रश्न नववा, सिंह गर्जन गर्जला सिंह गर्जला या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. ऑप्शन ए अकर्मक, ऑप्शन बी सकर्मक, ऑप्शन सी सहाय्यक, ऑप्शन डी कृदंत. मित्रांनो, सी टी ई टीकडे जरा लक्ष देऊन अभ्यास करा. आपल्याला नव्वद गुण घ्यायचे आहेत. कॅटेगरीला ब्याऐंशी मार्क पाहिजेत, पण नव्वद घेण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अकर्मक. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. प्रश्न दहावा आपण आलेलो आहोत. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ऑप्शन प्रश्न दहावा, खालीलपैकी योग्य उपमा निवडा. ऑप्शन ए ती चंद्रासारखे सुंदर, बी ती चंद्रासारखी सुंदर, सी ती चंद्र सुंदर, डी ती सुंदर चंद्र. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तर आपल्याला यायलाच पाहिजे, कारण की ही उपमा खूप लोक देतात. आपल्या मनासारखा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन बी ती चंद्रासारखी सुंदर. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. विद्यार्थी अभ्यास करत आहेत या वाक्यात अभ्यास करत आहेत हे काय दर्शवते? ए पूर्णता, बी सवय, सी अपूर्ण वर्तमानकाळ, डी भूतकाळ. तर मित्रांनो, पाच सेकंद आहेत आपल्याला या प्रश्नाचं योग्य ऑप्शन काय राहणार आहे ते आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. अकराव्या प्रश्नाचं डॅश देऊन कोणतं ऑप्शन बरोबर राहणार आहे ते. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो ऑप्शन सी अपूर्ण वर्तमानकाळ. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. कवी कुसुमाग्रज यात कोणता अलंकार जाणवतो? ऑप्शन ए रूपक, ऑप्शन बी व्यक्ती, ऑप्शन सी विशेषण, ऑप्शन डी उपमा. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर ना आपल्याला यायला पाहिजे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन बी व्यक्ती. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न तेरावा, अजूनही या शब्दात कोणता विभक्ती प्रत्यय नाही? ऑप्शन ए कर्म, ऑप्शन बी वेळ, ऑप्शन सी स्थळ, ऑप्शन डी अव्यय. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सांगायचं आहे. तर मित्रांनो, मागील व्हिडिओपेक्षा या व्हिडिओची काठिण्य पातळी थोडी जास्त आहे. याच्यापेक्षा पण काठिण्य पातळी वाढव वाढवण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. पुढची व्हिडिओ याच्यापेक्षा पण स्ट्रॉंग येणार आहेत. तर तोपर्यंत मॅड मित्रांनो, आपलं बेसिक कव्हर व्हावे या उद्देशाने मी काठिण्य पातळी कमी ठेवून व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो डी अव्यय. पुढचा प्रश्न बघूया.
प्रश्न चौदावा मित्रांनो, त्यापूर्वी तुम्हाला अजून कोणत्या विषयावर माहिती किंवा व्हिडिओ हवी आहे ते तुम्ही कमेंटमध्ये टाईप करा मित्रांनो, त्यावर देखील आपण काम करण्याचा प्रयत्न करूया. प्रश्न चौदावा, मी तुझ्यासाठी आले येथे तुझ्यासाठी कोणत्या विभक्तीत आहे? ऑप्शन ए सप्तमी, ऑप्शन बी चतुर्थी, ऑप्शन सी षष्ठी, ऑप्शन डी तृतीया. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आपल्याकडे पाच सेकंद आहेत. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चतुर्थी. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न पंधरावा, तो खूप बोलका आहे येथे बोलका हा कोणता शब्द प्रकार आहे? ऑप्शन ए नाम, ऑप्शन बी सर्वनाम, ऑप्शन सी विशेषण, ऑप्शन डी क्रियाविशेषण. तर कमेंटमध्ये आपल्याला या प्रश्नाचं योग्य उत्तर द्यायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पंधराव्या प्रश्नाचं ऑप्शन सी विशेषण. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न सोळावा, भाषा शिकण्याचा सर्वात नैसर्गिक मार्ग कोणता? ऑप्शन ए पाठांतर, ऑप्शन बी सराव, ऑप्शन सी ऐकणे बोलणे, ऑप्शन डी केवळ वाचन. तर मित्रांनो, मी तुम्हाला पहिले पण सांगितलेलं आहे, पाठांतर, सराव आणि केवळ सारखे शब्द आपल्याला इग्नोर करायचे आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन सी ऐकणे बोलणे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक सतरावा, मुलांना मराठी व्याकरण शिकवताना सर्वात योग्य पद्धत कोणती? ऑप्शन ए नियम प्रथम उदाहरण नंतर, ऑप्शन बी उदाहरणे प्रथम नियम नंतर, ऑप्शन सी केवळ व्याकरण नियम, ऑप्शन डी पाठांतर. तर मित्रांनो, या चारपैकी कोणते योग्य ऑप्शन राहणार आहे ते आपल्याला सांगायचं आहे की मुलांना मराठी व्याकरण शिकवताना सर्वात योग्य पद्धत कोणती राहणार आहे. तर ए बी सी डी पैकी आपल्याला कमेंट करायचं आहे मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन बी उदाहरणे प्रथम नियम नंतर. पुढचा प्रश्न बघूया. भाषिक कौशल्ये कोणत्या क्रमाने विकसित होतात? मित्रांनो, हा प्रश्न आपण हिंदीमध्ये पण बघितलेला आहे, तर याचं उत्तर आपल्याला यायलाच पाहिजे. ऑप्शन ए लेखन वाचन बोलणे ऐकणे, ऑप्शन बी ऐकणे बोलणे वाचन लेखन, ऑप्शन सी बोलणे ऐकणे वाचन लेखन, ऑप्शन डी वाचन लेखन ऐकणे बोलणे. या प्रश्नाचं योग्य उत्तर द्या मित्रांनो कमेंटमध्ये. पाच सेकंद आहेत आपल्याकडे. तर हा प्रश्न मित्रांनो शक्यतो प्रत्येक लँग्वेजमध्ये येणार आहे, पेडागॉजीमध्ये. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो बी, पहिले ऐकतो नंतर बोलतो नंतर वाचतो नंतर लिहितो. पुढचा प्रश्न मित्रांनो, वाचन कौशल्य विकसित करण्यासाठी सर्वात प्रभावी पद्धत कोणती? ऑप्शन ए मोठ्यानं वाचन, ऑप्शन बी शांत वाचन, ऑप्शन सी पाठांतर, ऑप्शन डी शब्द यादी पाठ करणे. तर मित्रांनो, वाचन कौशल्य विकसित करण्यासाठी सर्वात प्रभावी पद्धत कोणती राहणार आहे आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. योग्य उत्तर राहणार आहे मित्रांनो बी शांत वाचन. पुढचा प्रश्न बघूया. अर्थबोध होण्यासाठी कोणता घटक आवश्यक आहे? ऑप्शन ए वेग, ऑप्शन बी स्वच्छ उच्चार, ऑप्शन सी संदर्भ, ऑप्शन डी आवाज.
तर मित्रांनो, या प्रश्नाचं देखील उत्तर आपल्याला द्यायचं आहे. वीस प्रश्न, वीसवा प्रश्न चालू आहे मित्रांनो. जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये आपले ऑप्शन टाईप करत चला आणि आपल्याला किती स्कोअर येणार आहे आपल्याला शेवटी सांगायचं आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे आपलं स्वच्छ उच्चार, ऑप्शन बी. पुढचा प्रश्न बघूया. अनुमान कारक प्रकार, प्रश्न एकवीसवा. असले प्रश्न पण खूप विचारणार आहेत मित्रांनो, इथे आपला वेळ जाणार आहे, तर याची प्रॅक्टिस आपल्याला भरपूर करायची आहे. पुढे आपण यावर पण वेगवेगळ्या सिरीज आणणार आहोत, वेगवेगळे व्हिडिओ आणणार आहोत स्पेशल अनुमान आणि कारणच्या, तर आपल्या चॅनलसोबत नक्कीच जोडून राहावे. ऑप्शन अनुमान, व्याकरण स्वतंत्रपणे शिकवू नये कारण भाषा हे अर्थनिर्मितीचे साधन आहे. एवढं वाचलं मित्रांनो आपण, तर याच्या ऑप्शनकडे आपण जाऊया. ऑप्शन ए, ए आणि आर दोन्ही सत्य आणि आर हे एचे योग्य स्पष्टीकरण आहे. ऑप्शन बी, ए आणि आर दोन्ही सत्य परंतु आर हे एचे योग्य स्पष्टीकरण नाही. ऑप्शन सी, ए सत्य आर असत्य. ऑप्शन डी, ए असत्य आर सत्य. प्रश्न पुन्हा बघा मित्रांनो आणि यापैकी काय उत्तर राहणार आहे ते आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. अनुमान, व्याकरण स्वतंत्रपणे शिकवू नये कारण भाषा हे अर्थनिर्मितीचे साधन आहे. आपले ऑप्शन हे राहणार आहेत मित्रांनो. यापैकी जे योग्य ऑप्शन आहे ते आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन ए, ए आणि आर दोन्ही सत्य आणि आर हे एचे योग्य स्पष्टीकरण आहे. तर बघा मित्रांनो, प्रश्न पुन्हा बघा, वाचा. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया मित्रांनो. पुढचा प्रश्न देखील तोच आहे मित्रांनो, तसाच. अनुमान, मुलांना कथा सांगणे भाषिक विकासास मदत करते कारण कथेमुळे मुलांचे कल्पनाशक्तीचे विकास थांबतो. ऑप्शन ए, ए आणि आर दोन्ही बरोबर. ऑप्शन बी, ए बरोबर आर चूक. ऑप्शन सी, ए चूक आर बरोबर. डी, दोन्ही चूक. मित्रांनो, प्रश्न बघून उत्तर द्या. अनुमान, मुलांना कथा सांगणे भाषिक विकासास मदत करते कारण कथेमुळे मुलांचे कल्पनाशक्तीचे विकास थांबतो. हे बघा मित्रांनो, आपले ऑप्शन इथे आहेत. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन बी, ए बरोबर पण आर चूक. ए बरोबर का? मुलांना कथा सांगणे भाषिक विकासात मदत करते करतेच आणि कारण कथेमुळे मुलांची कल्पनाशक्तीचे विकास थांबतो, हे चुकीचं आहे मित्रांनो, म्हणून ए बरोबर आर चूक, ऑप्शन बी बरोबर राहणार आहे. पुढचा प्रश्न, भाषा शिक्षणातील संचार दृष्टिकोन कशावर आधारित आहे? ऑप्शन ए नियम पाठांतर, ऑप्शन बी सृजनशीलता, ऑप्शन सी संवाद आणि अर्थनिर्मिती, ऑप्शन डी लेखनावर अधिक भर. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे मित्रांनो ऑप्शन सी संवाद आणि अर्थनिर्मितीवर. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न चौदावा, भाषिक त्रुटी एरर्स कशा दृष्टीने पाहाव्यात? ऑप्शन ए शिक्षा करण्याची संधी, ऑप्शन बी शिकण्याचा एक टप्पा, ऑप्शन बी दुर्लक्ष करणे, ऑप्शन डी वाईट सवय. तर मित्रांनो, इथे आपल्याला जेवढे निगेटिव्ह शब्द इग्नोर करता येईल तेवढे निगेटिव्ह शब्द निग्लेक्ट करा आणि ऑप्शन बीकडे जाऊया आपण, शिकण्याचा एक टप्पा. पुढचा प्रश्न जाऊ बघूया. मुलांच्या भाषिक अभिव्यक्ती क्षमतेचे मूल्यमापन कशाद्वारे करावे? ऑप्शन ए मौखिक सादरीकरण, ऑप्शन बी फक्त लेखी परीक्षा, ऑप्शन सी पाठांतर, ऑप्शन डी शब्दयादी.
तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आपलं राहणार आहे ऑप्शन डी शब्दयादी. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक सव्वीस, भाषा शिक्षणात समृद्ध इनपुट म्हणजे काय? ऑप्शन ए अवघड भाषा, ऑप्शन बी नैसर्गिक अर्थपूर्ण भाषा, ऑप्शन सी तांत्रिक भाषा, ऑप्शन डी पुस्तकातील भाषा. मित्रांनो, पाच सेकंदामध्ये याचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नैसर्गिक अर्थपूर्ण भाषा. पुढचा प्रश्न बघूया. भाषेचे व्यवहार्य शिक्षण कोणत्या क्रियाकलापाने सर्वोत्तम होते? ऑप्शन ए व्याकरण नियम लिहिणे, ऑप्शन बी जोडीने काम म्हणजे पेअर वर्क, ऑप्शन सी शब्दार्थ पाठ करणे, ऑप्शन डी निबंध लिहिणे. तर मित्रांनो, पाच सेकंदामध्ये याचं उत्तर सांगायचं आहे आपल्याला की भाषेचे व्यवहार्य शिक्षण कोणत्या क्रियाकलापाने सर्वोत्तम होते. तर मित्रांनो, याचं ऑप्शन आप याचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जोडीने काम म्हणजे पेअर वर्क. पुढचा प्रश्न बघूया. हेतुपूर्ण चुका हेतुपूर्ण चुका मिनिंगफुल एरर्स शिक्षकासाठी कशा असतात? ऑप्शन ए दुरुस्तीची गरज नाही, ऑप्शन बी शिकणाऱ्या प्रक्रियेचे सूचक, ऑप्शन सी शिक्षणातील अपयश, ऑप्शन डी विद्यार्थ्यांचे दुर्लक्ष. मित्रांनो, यापैकी योग्य उत्तर आपल्याला कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन बी शिकणाऱ्या प्रक्रियेचे सूचक. पुढचा प्रश्न बघूया. मुलाची भाषा कष्टपूर्वक विकसित होत नाही तर ऑप्शन ए पाठांतरातून, ऑप्शन बी नैसर्गिक संपर्कातून, ऑप्शन सी शिक्षा करून, ऑप्शन डी शब्द यादी देऊन. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर राहणार आहे आपलं ऑप्शन बी नैसर्गिक संपर्कातून. पुढचा प्रश्न बघूया, आखरी प्रश्न. मित्रांनो, शेवटचा प्रश्न बघत आहोत. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्यावे, व्हिडिओला लाईक करावे, आपल्या मित्रांना शेअर करावे. प्रश्न तिसवा, अनुमान कारण प्रकार. अनुमान भाषिक कौशल्यामध्ये लेखन ही सर्वात जटिल प्रक्रिया आहे, कारण लेखनासाठी विचार, आयोजन आणि भाषिक नियम दोन्ही लागतात. आपले ऑप्शन आहेत ऑप्शन ए ए आणि आर दोन्ही सत्य व आर हे एचे योग्य स्पष्टीकरण आहे. ऑप्शन बी ए आणि आर दोन्ही सत्य पण आर योग्य स्पष्टीकरण नाही. सी ऑप्शन सी ए सत्य आर असत्य, ऑप्शन डी ए असत्य आर सत्य. प्रश्न पुन्हा एकदा बघा मित्रांनो आणि योग्य उत्तर काय राहणार आहे कमेंटमध्ये सांगायचे आहे. हे प्रश्न आहेत मित्रांनो, याच्या याचे ऑप्शन हे आहेत. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन ए राहणार आहे मित्रांनो, ही लक्षात ठेवावी. धन्यवाद मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो. आणि आपला पूर्ण स्कोअर किती आला ते देखील सांगायचं आहे. Thank you मित्रांनो.